नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार बारा जुलै दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले धुळे मार्केटमध्ये म्हशींच्या बाजारामध्ये आलो होतो मित्रांनो. तर आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून परभणीचे शेतकरी आले होते आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी एक म्हैस खरेदी केली मित्रांनो. तर नाव सांगा बरं आपल्याला. शिवाजी पारवे म्हणून शेतकरी व्यापार शेतकरी मित्रांनो. आता हे ड्रायव्हर आणि हे दोन तीन जण आले होते या ठिकाणी. तर यांनी आता एक म्हैस खरेदी केलेली. म्हशीची किंमत मित्रांनो एक लाख चौतीस हजारला खरेदी केली. आता जनाला कमीत कमी आठ दिवस बाकी, दुधाला कमीत कमी एका टाइमला सात, दोघा टाइमला चौदा लिटर दुधाची म्हशी मित्रांनो. आणि चांगला व्यवहार झालेला आहे. तर त्यांना पावती वगैरे बनवून देणार आहे आपण. गाडी पण त्यांची स्वतःची होती या ठिकाणी. चांगला व्यवहार झालेला आहे. कसं वाटलं तुम्हाला व्यवहार सांगा बरं आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. सांगा, विचार शेतकरी बांधवांना विचारा.
बोला की.
कसा वाटला व्यवहार?
कसा वाटला व्यवहार तुम्हाला?
छान वाटला.
व्यवहार छान आहे.
व्यवहार चांगला वाटलेला आहे तुम्हाला. जी म्हैस बाजारामध्ये आवडली ती तुम्ही तीच खरेदी केली. तुम्हाला कोणत्याही प्रकारची बळजबरी केली?
नाही.
तुम्हाला बाजारामध्ये भरपूर म्हशी दाखवल्या आम्ही. तुम्हाला जी म्हैस आवडली ती तुमच्या प- पद्धतीने तुम्ही घेतलेली. म्हैस पण चांगली, चांगल्या दुधाची. आता आठ दिवस घेणार आहे ते सांगता आपल्याला आठ दिवस, पण दोन तीन दिवस मागे पुढे होता मित्रांनो, कारण त्यांच्या बी गुजरात जंगलच्या म्हशी असतात, त्यांना पण माहिती नसतं. ते पण आपल्यासारखे त्या ठिकाणी खरेदीसाठी जातात. म्हैस चांगली आहे, गाडीमध्ये जोडी केलेली. आता पावती वगैरे बनवून देऊ. भाऊ, नाव सांगा आपल्याला.
राजेश पारवे.
हो, तुमचं नाव सांगा.
राजेश कृष्णा पारवे.
हे यांचे मुलगे आहेत.
बर.
तुम्ही नाव सांगा.
सचिन पारवे.
सचिन पारवे. आणि आपले ड्रायव्हर साहेबांचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर चप्पे.
हो, आता हे चार पाच जण या ठिकाणी आले होते मित्रांनो. व्यवहार चांगला झालेला आहे. पावती वगैरे बनवून दिली आपण चॅनलच्या माध्यमातून. कोणत्याही शेतकरी बांधवांना जर चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर माझं नाव आहे विक्की पाटील. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सदोतीस त्रेसष्ट एकसष्ट झिरो दोन. शेतकरी बांधवांनो, आपण काही एजंट नाही, आपण काही दलाल नाहीत. आपला फक्त चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आपल्या भरोश्यावर येतात, आपल्याला फोन करतात, कारण आपण मार्केटच्या बाहेरच आपलं इथं जवळच आपण राहतो. म्हणून आपण शेतकरी बांधवांना एक मदत म्हणून आपण हे कार्य चालू केलेलं आहे. कारण मला बरेच शेतकरी फोन करतात की दादा, आमचं आम्ही म्हैस घेतली, आमची हे झालं, आमचं ते झालं, कारण आम्हाला फोन करत नाही, नंतर फसल्यानंतर आम्हाला फोन करतात. म्हणून तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. जर मी धुळ्यामध्ये असलो तर तुम्हाला मदत करेल. जर बाहेरगावी असलो तर मित्रांनो मी काही येऊ शकत नाही, कारण मी प्रत्येक बाजार दाखवतो. मी आता मी एक हप्त्यापासून बाहेरगावी होतो. मी घोडेगावचा लोणीचा मार्केट दाखवला. मी जर धुळ्यामध्ये असलो तर शंभर टक्के तुमच्यासाठी या ठिकाणी नक्की मदत करण्यासाठी येणार आहेत. तर जय जवान, जय किसान.